शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याची तारीख जशी जशी जवळ येते तशी तशी आपल्यामधली उत्सुकता वाढते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674ला संपन्न झाला हे आपल्याला माहित आहे. पण हा राज्याभिषेक हा जवळपास 7 दिवस सतत चालू होता आणि ती तारीख होती 29 मे 1674 पासून तर 6 जून 1674 पर्यंत संपूर्ण आठवडाभर हा दैदिप्यमान सोहळा, डोळे दिपावणारा सोहळा, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सोहळा हा सतत सुरू होता. मग 29 तारखेला शिवाजी महाराजांची सर्वात प्रथम मुंज करण्यात आली आणि मुंजीचा विधी झाल्यानंतर शिवाजी महाराजांची विविध धातूंनी तुला करण्यात आली. त्यामध्ये सुवर्ण तुला, रौप्य तुला, ताम्र तुला. या तुला करत असताना जेव्हा सुवर्ण तुला शिवाजी महाराजांची करण्यात आली त्यावेळेस जवळपास 16,000 होन इतके लागले. आणि 29 मेला या तुलादानाचा वगैरे सगळा विधी आटोपल्यानंतर 30 तारखेला गंमत म्हणजे शिवाजी महाराजांचा वेदोक्त मंत्रांनी समंत्र सोयराबाई महाराणी साहेबांसोबत पुनश्च एकदा विवाह लावण्यात आला. त्यावेळेस युवराज संभाजीराजे म्हणून तिथे बसले होते. त्यानंतर 1 जूनला गणेश पूजन, पुण्यावाचन, मातृका पूजन, रुद्रपूजन असे विविध प्रकारचे पूजन आणि यज्ञ करण्यात आले. 2 जूनला मंगळवार असल्यामुळे त्या दिवशी कोणताही विधी झालेला नाही. 3 जूनला जवळपास सर्व 51 ते 108 ब्राह्मणांच्या मंत्रघोषामध्ये यज्ञ, विविध प्रकारचे यज्ञ झाले. 4 जूनला नक्षत्र याग झाला, 5 जूनला निवृत्ती याग झाला आणि 6 जूनला शिवाजी महाराजांचे जे राज्याभिषेकाचे विधी होते ते सुरू झाले. आता त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या विधीमध्ये त्यांना सर्वप्रथम सप्त नद्यांच्या, सप्त समुद्राच्या पाण्याने आंघोळ घालण्यात आली, त्यांना स्नान घालण्यात आलं, सुगंधी तेल, उटणं, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या ज्या जडीबुटी आहेत आयुर्वेदाच्या त्यांच्या पाण्याने सुद्धा त्यांना स्नान घालण्यात आलं, विविध प्रकारच्या फुलांच्या सुगंधाने सुद्धा त्यांना स्नान घालण्यात आलं. आणि त्याच्यानंतर महाराजांना अभिषेकशालीत नेऊन त्यांच्यावर पूर्ण सगळ्या प्रकारचे अभिषेक करण्यात आले. त्यानंतर अभिषेक हा विधी झाल्यानंतर महाराजांसाठी एक औदुंबराची आसंदी म्हणजे औदुंबराच्या फांदीचं आसन तयार करण्यात आलं. आता हे कशा करता, तर जो इंद्र आहे, जो सर्व देवांचा राजा आहे, तो स्वर्गातला इंद्र आणि ह्या पृथ्वीवरच्या स्वर्गातला इंद्र. शिवाजी महाराज म्हणजे इंद्रापेक्षा कमी थोडी होते.
जे वैभव ते इंद्राचं, ते वैभव शिवाजी महाराजांनी स्वतः निर्माण केलं होतं. ऐसा राजा होणे नाही म्हणून तर जाणता राजा म्हणतो आपण. तर ते वैभव आणि त्या वैभवामध्ये सर्व देवतांचे आशीर्वाद शिवाजी महाराजांना प्राप्त व्हावे याकरता औदुंबराची आसंदी तिथे स्थापन करण्यात आली. आता औदुंबराच्या झाडाचं महत्व काय, तर ज्या वेळेस हिरण्यकश्यपूचा वध केला होता नृसिंह भगवानाने आणि नृसिंह भगवानाच्या पूर्ण शरीराचा दाह होत होता, त्यावेळेस नरसिंह भगवानाने आपले दोन्ही पंजे हे औदुंबराच्या झाडामध्ये असे चिटकवले होते, म्हणजे घातले होते आणि त्याच्यामुळे नृसिंह भगवानाचा दाह शांत झाला होता. तर राजा नेहमी शांत असावा, राजा संयमित असावा, राजा हा परोपकारी असावा, राजा हा कारुण्यमय असावा, याकरता त्या औदुंबराच्या आसंदीवर महाराजांना बसवण्यात आलं. आणि मग औदुंबराच्या आसंदीचा विधी संपल्यानंतर मग महाराजांना सुवर्ण सिंहासनाच्या तिकडे नेण्यात आलं. अष्टदिशांना 8 अष्टप्रधान मंडळापैकी आपले सगळे मंत्री उभे होते. पूर्वेला तुपाचा सुवर्ण कलश घेऊन स्वराज्याचे पंतप्रधान मोरेश्वर पिंगळे उभे होते. त्यानंतर आग्नेयला छत्र घेऊन सचिव अण्णाजी दत्त उभे होते. दक्षिणेला दुधाचा रौप्य कलश घेऊन म्हणजे चांदीचा कलश घेऊन सरसेनापती सरनौबत हंबीरराव उभे होते. त्यानंतर नैऋत्येला त्र्यंबक पंत सुमंत हे पंखा घेऊन उभे होते. पश्चिमेला रामचंद्र पंत अमात्य हे दह्याचा ताम्र कलश घेऊन उभे होते. दत्ताजी पंत मंत्री हे मोर्चे घेऊन उभे होते. उत्तरेला मोरेश्वर पंडितराव हे मधुपूर्ण सुवर्ण कलश घेऊन उभे होते. तर ईशान्य जी ईश्वराची दिशा आहे, जी न्यायाची दिशा आहे, त्या दिशेला स्वराज्याचे न्यायाधीश निराजीरावजी स्वतः उभे होते. म्हणजे बघा मित्रांनो, शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ किती अर्थपूर्ण होतं आणि या अष्टप्रधान मंडळाच्या भरोशावर, विश्वासावर शिवाजी महाराजांनी संपूर्ण सरदारांसमवेत, मावळ्यासमवेत एवढं मोठं जे एक स्वप्न होतं, या भारत देशाचं स्वप्न होतं, या महाराष्ट्राचं स्वप्न होतं, जिजा मातेचं स्वप्न होतं, सर्वांचं स्वप्न पूर्ण केलं आणि आमचे महाराज हे जाणते राजे झाले.